नमस्कार, मी सुमिटोमो कंपनीचा प्रतिनिधी. आज <clears throat> Kasari येथे आपण आलो होतो शेतकरी बंधूंच्या प्लॉटमध्ये. तर शेतकरी, आपलं नाव सांगा.
मी नवनाथ भुजबळ, तळेगाव ढमढेरे.
हां, तुमचा मोबाईल नंबर?
7757999941.
गाव कासारी.
तळेगाव डमडरे.
आणि कांदा किती एकर केला होता आपण?
कांदा 2 एकर आहे. एक 5 नोव्हेंबरला पेरणी केलेली.
तुम्हाला ह्या म्हणजे ही फवारणी घेण्यासंदर्भात कोणी तुम्हाला गायडन्स केलं?
मला कासारी फाटा येथील युनिटेक ॲग्रोचे मालक शुभम सावंत यांनी सांगितलं की तुम्ही सुमिटोमोची फवारणी करा.
हां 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 त्याच्यानंतर तुम्ही काय फवारणी केली?
मी 5 mlने विद्युत आणि 25 ग्रॅमने स्वाधीनची फवारणी केली, प्लस इटना घेतलं होतं त्याच्यात.
स्वाधीन. आणि तुम्हाला ह्याच्यानंतर किती दिवसांनी रिझल्ट जाणवलं किंवा कसं?
एक 7 दिवसानंतर, आज 10 दिवस झालेले प्लॉटला फवारणी करून.
हा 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 हा
7व्या दिवसानंतर पूर्ण काळोखी आली प्लॉटला, हिरवा प्लस फुटवा जोरदार झाला, मान पण जाड झालेली प्लॉटची.
तुम्ही आता इथे आल्यानंतर बघू शकता, हे जे आहे हे 2 महिन्याची कांद्याची लागवड केलेली आहे, तर फुटव्यांची संख्या पण चांगल्या प्रमाणात वाढलेली आणि विशेष करून जे हिरवागारपणा आहे कांद्याच्या ह्याला, ह्याच प्लॉटला नाही तर सगळ्या पूर्ण जवळजवळ 2 ते 3 एकराला त्यांनी फवारणी केली होती. जवळ तिथपर्यंत हिरवागारपणा आणि बुरशीजन्य रोगांचा पूर्ण स्टॉप झालेला आहे सगळा करपा.
नाही झालेला आहे.
आणि आता तुम्ही शेतकऱ्यांना अजून म्हणजे इथल्या गावच्या, कासारी गावच्या किंवा ह्या नारायणगावच्या किंवा शिक्रापूरच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
माझा गेल्या वर्षी जो प्लॉट होता ना 2021 22चा, त्याला मला साधारणतः 6 फवारण्या घ्यावं लागल्या होत्या.
बर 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 हा हा अरे बापरे.
तर कॉस्टिंग तर झालंच, पण यावेळेस मी म्हणूनच एक तयारीत राहिलो की नाही का खर्च भरपूर होतोय, उत्पन्न तर काय पाहिजे तेवढं निघत नाही.
हा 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 बरोबर.
म्हणून मग मी शुभम सरांकडे जाऊन म्हणलं मला तुम्ही गायडन्स करा आता.
हा हा हा
गेल्या वेळेस ते बोलले होते नवनाथ तुमचा खर्च भरपूर होतोय अपेक्षेपेक्षा.
हा
ठीक आहे म्हणलं, मग त्यांना घेऊन आलो मी इथं प्लॉटवरती आणि म्हणले माझ्या प्रेफर मी जो प्रेफर करेल ना त्याच फवारण्या तुम्ही घ्या.
हा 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 बरोबर.
तर म्हणलं ठीक आहे, यावर्षी तुमचंच मार्गदर्शन पाहिजे.
हा
तर त्याचा रिझल्ट मला पहिल्याच फवारणीत जाणवला. एक 1500 रुपयाची फवारणी झाली 2 एकराला, पण मला तर असं वाटतंय की 5 फवारण्या सोडा, 3 फवारण्यांची सुद्धा आवश्यकता नाही मला.
हा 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 बरोबर आहे.
म्हणजे एवढा फरक आहे, कॉस्टिंग वाचते आणि रिझल्ट तर जोरदारच आहे.
हा, नक्कीच ह्या फवारणीचा सगळ्यांनी वापर करायला पाहिजे.
हा रिझल्ट आहे, सगळ्यांनी वापर केला पाहिजे.
चालते, ओके.